प्रवीण माझं नाव आणि मी रोशनीचा मामा आहे आणि हा देखील मामा आहे, दोघे जण मामा आहोत तिचे.
अ, रोशनीचा संघर्ष कसा होता, तिचे लहानपण कसं होतं, त्याच्यानंतर तिला लहानपणापासून एअर होस्टेस बनायचं होतं का? मग ती ज्यावेळी तिने बनली त्याच्यानंतर तिचं हे ती कुठे कुठे कामाला होते, आम्हाला थोडं थोडक्यात.
मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंगा खांद्यावरती मोठी झालेली आहे. तिचं गावशी आम आणि आमच्याशी असलेलं नातं हे अतूट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, दहा बाय दहाच्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली ते आता ती वन बी एच केमध्ये आता ते रेंटनी राहतात. तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं, त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं. आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आईवडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने अं, तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तिथे त्यांनी केलं तिच्या आईवडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्यावेळेस याच्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता, कारण की तिला ती फील्ड खूप महत्त्वाची होती, तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं.
अ, ती सुरुवातीला कोणत्या अ, कंपनीमध्ये होती, त्यानंतर एअर इंडियामध्ये कधीपासून होती?
स्पाईस जेटमध्ये होती ती पहिले दोन तीन वर्ष, त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये दोन वर्ष झाले आता रुजू झालेली.
काल ज्यावेळी ती फ्लाईटला निघाली होती त्यावेळी घरच्यांशी काही बोलणं झालं होतं? त्यांनी रुटीनमध्ये त्याचं फ्लाईट होतं की
दोन दिवसापूर्वी ती गावी आलेली आणि दोन दिवसापूर्वी गावी येऊन अ, गावचं आमचे कुलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजी आजोबा, अ, तिकडचे आई बाबा सगळ्यांना भेटणं वगैरे झालं तिचं. दोन दिवसापूर्वी गावी आलेली. त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची. तर त्यावेळेस तिने फक्त सांगितलं की मी अशा अशा ठिकाणी चाललो, तेवढंच बोलणं झालेलं. आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती, तर आईला पण जास्त काय बोलता नाही आलं. मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली, म्हणजे घरून इकडून गेली डोंबिवलीवर.
तिचं काय लग्न वगैरे ते
नाही, असं काही लग्न वगैरे काय असं ठरलं नव्हतं. आम्ही प्रयत्न करत होतो की तिचं बाबा ल- आता वयामध्ये होतं अठ्ठावीसमध्ये, तर एक आठवड्यापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं पण झालेलं. तर तिला मी सांगितलेलं की तुला जे आवडत असेल ते आपण करू, तुझ्या आवडीच्या पलीकडे आपण काहीच करणार नाही, मग तू जे बोलशील तसंच होईल. इथपर्यंत माझं बोलणं झालं तिच्याशी.